नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण रेंज ट्रेक करणार आहोत sudhagad sarasgad. तर आत्ता आपण आहे दिघीमध्ये. तर आपण इथून निघणार आहेत. आता वाजले सकाळचे चार. आपली पॅकिंग वगैरे इथं सगळे तुम्हाला दिसत असेल. आता पॅकिंग वगैरे झाली आहे. तर आत्ता आपण निघणार आहे लोणावळ्या मार्गे सुधागडसाठी. आधी sudhagad करणार आहोत, सरसगडवर आपला स्टे असणार आहे. दिघीपासून सुधागडचं अंतर आहे एकशे सत्तावीस किलोमीटर. तर आता आपण निघूया. आपली गाडी पार्किंगमध्ये खाली. आता वाजले सव्वा चार. ए अभ्या येतो का नाही? ए टाइमपास, चल ना. दरवाजा खिडक्या बंद करतोय. चला. तर इथं आपली गाडी उभी आहे. तर आता निघूया आपण. तर आपण आलोय लोणावळ्यावरून आणि आत्ता सध्या आहे आपण पाली रोडवर. पहिल्यांदा आपण घेणार आहोत पालीमध्ये बल्लाळेश्वराचं दर्शन आणि त्यानंतर निघणार आहोत सुधागडला. आणि आता जो आपल्याला डावीकडे दिसतोय तो आहे sarasgad किल्ला. तर आता आपण पोचलोय मंदिरापाशी. बल्लाळेश्वर पाली हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. त्यातील एकाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जाते. तर या मंदिराचे बांधकाम नाना फडणवीस यांनी या लाकडी मंदिराचे दगडी मंदिरात रूपांतर केले. तर आता आपलं झालं गणपतीचं दर्शन आणि आता आपण निघूया पुढच्या प्रवासाला.
पुण्यातनं लॉजमधनं बाहेर निघल्यापासून भिजतोय, ते अजून भिजतोच आहे. आता आपण पेट पूजा करायला था थांबलोय पालीतच मंदिराच्या बाहेर. पुण्यातनं निघालेलो आपण सव्वा चार वाजता आणि इथं पोचलो आता पावणे आठ झालेत आणि पाऊस भरपूर आहे. तर आता ब्रेकफास्ट करू आणि निघूया सुधागडसाठी.
समोर होतोय पाऊस आणि पावसात हात काढ रे,
सावली लागली.
<laughs> नुसतं काहीच पडलंय. असे गरमागरम भजी.
मस्तानी लेक मिनी व्हर्जन सुधागडच्या पायथ्याशी. आता आपण आलोय पाचशापूर गावात, sudhagad सुधागडाचं बेस्ट विलेज.
पाचशेपूर गावातनं उजव्या रस्त्याने आपण पुढं आलो की आपण येऊन पोचतो ठाकूरवाडीमध्ये आणि ठाकूरवाडीमधून आपल्याला गडावर जाणारी वाट मिळते.
इथं असे दोन रस्ते फुटले, तर उजव्या उजव्या रस्त्याने जायचंय.
तर इथून समोरून इथं बोर्ड आहे दर्या गावाचा आणि इथून हे तुम्हाला पाहू शकता तुम्ही, इथं घर आहेत. तर ह्या बोर्डपासून लेफ्ट हे जे तुम्हाला हे दिसते कंपाऊंडवर, इथून पलीकडनं त्या घराच्या लेफ्ट साईडने आपल्याला सुधागडवर जाता येते आणि ह्या झाडांच्या पलीकडे आहे sudhagad. तर आता आपण आपली गाडी लावली आहे इथे हिमालयन आणि आता आपण जाऊया. आता ट्रेकिंगची बॅग पण आहे आपल्याकडं, <laughs>
हे बारके घर कोणतं रे तुझं? घर कुठे तुझं?
ट्रेकिंगची बॅग पण आहे आपल्याकडं. तर आता ही बॅग इथे खालीच ठेवून जाऊया, छोटीशी छोटी बॅग घेऊन, त्यात पाणी वगैरे आणि थोडंसं सामान घेऊन. तर इथून पलीकडे जायचं आहे. तर आता आपण ह्या समोरच्या घरात बॅग ठेवूया आणि पुढे सुधागडच्या ट्रेकला स्टार्ट करू. तर आपण बॅग बॅग्स वगैरे ठेवले आहेत ह्या घरामध्ये ट्रेकिंगचे वगैरे, आणि इथून आतमध्ये आलो आहे. ते लाकडाचा ओंडका होता तिथनं आपण खालून का वरून, तर अशा वाटा फुटलेल्या आहेत तिथे पण. तर बघू आता चाललो आहे. पाच मिनटाच्या ट्रेकनंतर ना आपण येऊन पोचलो आहे दर्या गावाच्या वरती, म्हणजे फर्स्ट पॅच आहे हा. इथं पठार भाग लागतो पूर्णपणे. आणि आता वाजलेत साडेनऊ. तर आपण बघूया किती टाईम लागतो आपल्याला वरती जायला. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस राजधानी निवडताना रायगडच्या आधी ह्याही किल्ल्याची पाहणी केली होती. पावसाने इथं पूर्ण चिखल चिखल झालं आहे, तर पाय घसरतात ते, दमादमाने चढावं लागते. एक पंधरा मिनटाच्या ट्रेकनंतर ना, पंधरा वीस मिनटाच्या ट्रेकनंतर ना ह्या पॅचवर येऊन पोचलं की आपल्याला इथं लोखंडी शिडी पाहायला भेटते. तर ही पहिली शिडी आहे. ह्या शिडीवरून वरती आलं की आपल्याला अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहायला भेटतात. इथे खालच्या शिडीवरनं परत वरती आलं की थोडं वरती आलं की आपल्याला इथं दुसरी शिडी लागते, समोर दिसत असेल ती, ते हलते पण आहे थोडी थोडी, तर तिथून काळजीपूर्वक जावं लागेल. आणि ही समोर दिसणारी ती आहे आंबा नदी.
तर जे हे खाली दिसते ते आहे ठाकूरवाडी, जिथून आपण ट्रेक स्टार्ट केलेला आहे.
आणि आपल्या बाईक वगैरे तिथंच लावलेले आहे. तर आता एक वीस पंचवीस मिनटं झालेत, आता आपण येऊन पोचलोय दुसऱ्या शिडीपास. खाली बघ, ह्या साईडला बंदर आहे, ह्या साईडला बंदर आहे, खाली पोलवर उभा आहे शिडी. चल बाबा.
आपल्याला जे लांबून धबधबे दिसत होते त्यातलेच वॉटर स्ट्रीम आहे ही पण. तर पूर्ण वाटेमधनं पावसाचं पाणी येत आहे आता. आता दोन मिनिटाचा हॉल्ट घेतलाय, दमलोय जरा. आणि इथं माझ्यासोबत आब्या पण आहे, लॉजवाला आब्या. आत्ता आपण येऊन पोचलो इथपर्यंत. अजून एवढी हाईट म्हणजे एवढी हाईट बाकी आहे अजून. तर आपल्याला इथूनच कातळातल्या पायऱ्या ज्या आहेत, दगडी पायऱ्या, त्या इथून स्टार्ट झालेल्या आहेत. तर अजूनही ह्या ज्या पायऱ्या सुस्थितीत आहेत, राजांच्या काळातलं बांधकाम अजूनपर्यंत टिकलंय, एवढा पाऊस वगैरे म्हणून पण. आणि आताचे कन्स्ट्रक्शन <laughs> दहा वीस वर्षात पडतात बिल्डिंग, बा नाहीतर बांधतानाच पडतात.
sudhagad म्हणजे भोर संस्थानाचे वैभव. पूर्वी या गडाला भोरप असेही म्हणत असत. पुढे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा या गडाला पदस्पर्श झाला आणि ह्या गडाचे नाव sudhagad असे ठेवले गेले. तर या गडाची उंची साधारण पाचशे नव्वद मीटर इतकी आहे. ठाकूरवाडीमधून आलो की आपण येऊन पोचतो पाचशापूर दरवाजामध्ये आणि इथे आपल्याला दोन चिलखती बुरुज असे पाहायला भेटतात.
तर आपण मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोचलेलो आहे आता. तर तटबंदी आता ढासळलेल्या अवस्थेत दिसते आपल्याला. इथं थोडेसे अवशेष दिसतात आहे. तो खालचा पॅच दिसत असेल इथून इथून दगडी पायऱ्या चालू होतात आणि दगडी पायऱ्या आपल्याला या मुख्य प्रवेशद्वारापाशी घेऊन येतात. आपल्याला या प्रवेशद्वाराचे अवशेष पाहायला भेटतात आता. त्या काळी इथे दरवाजा असेल आणि हा मुख्य प्रवेशद्वाराच्या शेजारील बुरुज. तर आता झाडे वगैरे वाढलेली आहेत. छोटासा दरवाजा असेल आणि तिथं आपल्याला दरवाजाची लॉक सिस्टम पाहायला भेटते. दरवाजाच्या उजव्या साईडने आल्यानंतर ना आपण चिलखती बुरुजावर येऊन पोहोचतो.
तर ह्या बुरुजामध्ये खाली जाणारी वाट आहे. तर ही वाट आपल्याला चिलखती बुरुजाच्या बाहेरील तटबंदीमध्ये आपल्याला घेऊन जाते.
आपण निघालो ह्या चिलखती बुरुजावरनं. इथं छोटीशीच वाट आहे. इथं आपण आता उभे होतो चिलखती बुरुजावर. तर जाऊया आपण रिटर्न वरती परत.
तर या पायरीवर आपल्याला शरभशिल्पही पाहायला भेटतं कातळात कोरलेलं.
चिलखती बुरुज पाहून झालाय, तर आपण निघालो आता पुढे. इथून प्रवेशद्वारातून वरती आलो, उजवीकडे आहे चिलखती बुरुज. आता आपण निघालोय सरळ. प्रवेशद्वारातून सरळ समोर आलं की आपल्याला पूर्वेकडील चिलखती बुरुज पाहायला भेटतो.
तर पाश्चापूर दरवाजातून वरती आल्यानंतर ना आपल्याला बुरुजाच्या उजवीकडे एक चिलखती बुरुज पाहायला भेटतो आणि तिथूनच समोर आल्यानंतर ना आपल्याला हा समोर दिसतोय तो पूर्वेकडील चिलखती बुरुज पाहायला भेटतो.
प्रवेशद्वाराच्या साईडला उजवीकडे जो चिलखती बुरुज पाहिला होता, सेम स्ट्रक्चर आहे इथे. या कोपऱ्यामध्ये परत त्याला पुढे जाण्यासाठी एक वाट आहे. तो मागचा जो पाहिला होता तो पूर्वेकडील चिलखती बुरुज, सेम स्ट्रक्चर आहे. त्याला पण खालून एक चिलखती बुरुजाला बाहेरून वाट आहे जायला. तर आता आपण निघालोय किल्ल्यावरती आणि आज संडे आणि एवढी गर्दी आहे ना किल्ल्यावर, खूपच जास्त. चिलखती बुरुजांच्या पुढेही वर चालून वीस मिनिटाच्या अंतरावर मग आपण येतो मुख्य किल्ल्यावर. तर इथं आता पावसामुळे पूर्ण वॉटर स्ट्रीम वाहत आहेत, सगळीकडनं पाणी खाली येते. चिलखती बुरुजाच्या नंतर पण अजून वीस मिनिटं वर चढावं लागते. त्यानंतर ना आपण किल्ल्याच्या पठारी प्रदेशावर येऊन पोहोचतो. जे खाली दिसत आहे हे वालं, इथून ट्रेक स्टार्ट केला होता. साधारण दोन ते अडीच तासाच्या ट्रेक नंतर ना आपण मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचलो. ते ॲक्च्युली खालची झाडं दिसतात ते, तिथं पूर्वेकडील चिलखती बुरुज आणि या साईडला प्रवेशद्वार आहे. त्याच्यावर तर वर परत एक पंचवीस वीस ते पंचवीस मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर ना आपल्याला परत इथून दगडी पायऱ्या लागतात, ज्या ह्या दगडी पायऱ्या आपल्याला ॲक्च्युअल गडावर घेऊन जातात. तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या पुढं आल्यानंतरही अजून आपल्याला बरंचसं पुढं चालावं लागतं, त्यावेळेस आपण गडावर येऊन पोचतो. आपण येऊन पोचलो आहे गडावर.
आपण व्लॉगिंग वगैरे करत आलो तरी पण आपल्याला एक तास आणि पंचेचाळीस मिनटंच लागले वरती यायला. व्लॉगिंग वगैरे केलं नसतं तर मला वाटतं साधारण दीड तासात वर आलो असतो. तर आत्ता प्लॅन असा आहे, ह्या साईडने जाऊ आणि तसंच सगळं कंप्लीट करून तिकडून मग रिटर्न येऊया. होय, आपण पूर्ण गड एक्सप्लोअर करू जेवढा. नंतर आपल्याला जायचं आहे sarasgad वर पण. ॲक्च्युली हा तसा ट्रेल खूप मोठा होता आणि त्यात पाऊस पण येतोय आता. सकाळी पुण्यातून निघालो होतो आपण दिघी दिघीमधून. दिघीतून आपल्याला पाऊस लागला होता, ते पालीपर्यंत पावसातच आपण कंटिन्युअस आलोय. त्याच्यानंतर एक दहा पंधरा मिनिटासाठी पाऊस ओपन झालाय. खाली ट्रेक स्टार्ट केलं होतं त्यावेळेस, आणि त्यानंतर ना पुन्हा गडावर येताना अर्ध्यामध्ये ट्रेक कंप्लीट केल्यानंतर ना परत पाऊस चालू झाला. तर रिमझिम येतच राहते, पावसाचे दिवस आहेत. सध्या आपल्याला पुढे पाहायला भेटते.
तर आपल्याला इथे जेवढे अवशेष दिसत आहेत चौथऱ्यांचे, तर ते पूर्ण आहेत निवासी वाड्यांचे अवशेष.
एवढे मोठे अवशेष आहेत पाहायला भेटतात ते. त्यावरून अंदाजा आपण लावू शकतो की गडावर गडावर त्यावेळेस त्या काळी राबता किती असेल. तर तुम्ही नीट पाहिलं तर इथं छोटीशी एक पायरी पण दिसते, ते अजून पण आहे. तर बाकीचं पूर्ण सगळं ढासळलेल्या अवस्थेत आहे.
तर आता आपल्याला किल्ल्यावर फक्त चौथऱ्यांचे अवशेष आपल्याला पाहायला भेटतात.
इथं एक पाण्याचं टाकं पाहायला भेटतं आपल्याला. म्हणजे कोरीव बांधकाम नाही आहे, जसं पावसामध्ये साठलेलं तसंच आहे. त्याला समोर एक छत दिसतंय, तर आपण तिथं जाऊन पाहूया तिथं काय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस ह्या किल्ल्याची राजधानी म्हणून पाहणी केली होती. तर त्यावरून आपल्याला लक्षात येतं की ह्या किल्ल्यावर त्यावेळेसचे किती अवशेष असतील आणि किल्ल्यावर किती राबता पण असेल त्यावेळेस. तर आपण चालतो इथं पण आपल्याला प्रत्येक ठिकाणी असे अवशेषच पाहायला भेटतात. ते पूर्ण ठिकाणी असेच अवशेष आहेत. पण महादेवाचं मंदिर आहे, इथून नंदी दिसतोय आपल्याला भग्न अवस्थेत. इथं किल्ल्याची तटबंदी पाहायला भेटते. इथं व्यवस्थित व्यवस्थित वॉल आहे तिथपर्यंत किल्ले. इथं मोठंसं पाण्याचं तळं आहे वरती किल्ल्यावर.
तर ह्या तळ्याचं नाव आहे कमळ तळे आणि समोर जे आपल्याला मंदिर दिसते तळ्याच्या पलीकडं ते आहे सिद्धेश्वराचे मंदिर. तर आता आपण निघालोय सिद्धेश्वराच्या मंदिराकडे.
तळ्याच्याच कमळ तळ्याच्या साईडला खूप सारे अवशेष पाहायला भेटतात ते. एक छोटंसं पाण्याचं टाकं पाहायला भेटले.
तर आत्ता आपण आलोय सिद्धेश्वराच्या मंदिरापाशी, जे आहे कमळतळ्याच्या शेजारी. तर आपल्याला इथे भग्न अवस्थेत अशी गणपतीची मूर्ती पाहायला भेटते आणि समोर आपल्याला दिसत आहे ते आहे महादेवाचं मंदिर. महादेवाच्या मंदिरासमोर आपल्याला नंदी पाहायला भेटतो, अजूनही सुस्थितीत आहे.
बघू शकता किल्ल्यावर किती पाऊस वाढलेला आहे आणि आम्हाला असा सहारा भेटलेला आहे.
आणि चारी मुंडे झालं.
<laughs> चारी मुंड्याची आम्ही एवढीच आसराईवर दिसत असेल तुम्हाला प्रवेशद्वाराचा. आणि अख्ख्या किल्ल्यावर पाऊस बघा, मुसळधार पाऊस. आणि आम्ही
सिद्धेश्वराच्या मंदिरापासून आपण डावीकडे सरळ आल्यानंतर आपल्याला ही वास्तू पाहायला मिळते. तर ह्या वास्तूचे नाव आहे भांड्यांचे टाके. तर आता पाऊस खूप आल्यामुळे आपण इथं थांबलेलो आहे.
तर हा आहे सुधागडवरचा पाऊस, तुम्ही पाहू शकता. आणि आब्याचा त्याच्यात पण भाकरवडी <laughs> थांबा नाही, एवढ्या पावसात पण भाकरवडी खातोय. असं आपल्याला प्रवेशद्वार वगैरे पाहायला भेटते.
आतमध्ये तर पूर्ण झाडे झा झाडे वाढलेले आहेत आणि ह्या साईडला पडलेलं आहे.
बघा माणूस असा असो, <laughs> तिकडे दुनियामध्ये काय चाललंय तिकडे काय घेणं देणं नाही, <laughs> इकडे भाकरवडी रुकणी नाही चाहिए. भिंतीला आम्ही दोघं उभं आहे. खूप जबरदस्त पाऊस झालेला आहे आणि ह्याचे कपडे पण भिजलेले आहेत. आता रेनकोटमध्ये थोडा मी लॉक थांबवतो आता, पाऊस कमी होतोपर्यंत.
भाकरवडी खायची संधी.
<laughs> आपण तिकडे गेलो ना, पाऊस जरा कमी झाला तिकडे जाऊया, तिथं बोर्ड दिसतोय. पाऊस उघडलेला आहे. <laughs> अथक प्रयत्नानंतर आम्हाला झोडपून काढलं पावसाने. <laughs> चारो खाने चित कर दिया हमको. तर आपण <laughs> तिथं थांबलो होतो त्या प्रवेशद्वारात. मोजून दोन शेळ्या होत्या वरती डोक्यावर, त्यातनं पण वाऱ्याची दिशा अशी झाली की पावसाची <laughs> की आमचं खालचं वरचं सगळं भिजून गेलं.
आलेलं आलेलं खालचं वरचं सगळं भिजून गेलं. पडलं बी असतं खालचं वरचं.
आयुष्यातही असे प्रसंग येतात तिथं आपण डगमगतो, पण डगमगून परत आपण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. तर इकडं इथून खालच्या साईडला पाण्याचं टाकं बोर्ड दाखवलंय, तर आपण खाली जाऊन पाहूया पाण्याचं टाकं. तर तिथून आत्ता खाली आलोय आपण. तर इकडं कुठेतरी पाण्याचं टाकं आहे खाली.
तर पावसाचा जोर एवढा वाढला की आपल्याला इथून अर्ध्यातनंच रिटर्न आपल्याला राजवाड्यात यावं लागलं.
अतिशय जोरदार असा पाऊस चालू आहे. तर हे राजवाड्या राजवाड्यामध्ये थोडे अवशेष पाहायला भेटतात आपल्याला. इथं मोठं जातं पाहायला भेटतंय. हे तोप तोफचा मागचा अवशेष आहे आणि इथं उखळ आहे. आणि पाऊस एक जबर जबरदस्त वाढलेला आहे. तर पाऊस एवढा वाढला होता की लॉक पण करता येत नाही. आता सगळे इथे येऊन थांबलेलो आहे आम्ही.
तर आता आपण थांबलो आहे सचिवांच्या वाड्यामध्ये. sudhagad हा किल्ला फार प्राचीन आहे. या परिसरात अस्तित्वात असणारे ठाणाळे लेणी ही बावीसशे वर्षांपूर्वीची आहे. यावरून असे अनुमान निघते की sudhagad हा देखील तितकाच जुना किल्ला असावा. पुराणात भृगु ऋषींनी इथे वास्तव्य केल्याचे अनेक उल्लेख आढळतात. याच ऋषींनी भोराई देवीची स्थापना या डोंगरावर केली होती. पाऊस कमी झाल्यानंतर आपण निघूया भोराई मातेच्या मंदिराकडे.
आपण आलोय तिकडून सचिवांच्या वाड्याकडनं आणि लेफ्ट साईडला शंकराचं मंदिर आहे. आणि तिथून पुढं आलं की इकडं चोरदिंडी तटबंदीकडे हा हा रूट जातो. आणि आता आपण सरळ चाललो आहे भोराई देवीच्या मंदिराकडे. सचिवांच्या वाड्याच्या पुढं आलं की आपल्याला हनुमान तलाव पाहायला भेटतो. आणि ते पलीकडचं ते दिसतंय ते I think दारुगोळा कोठार आहे. आणि ह्या साईडला आत्ता आपण निघालोय, ते समोर दिसतंय ते आहे आहे ते महालक्ष्मी मंदिर आणि त्याच्या पुढं भोराई देवीचं मंदिर. तर पुढे जाऊन पाहूया आपण आता. ते आहे महालक्ष्मी मंदिर. आणि इथून तसंच सरळ पुढं गेलं तर आपण पोचतो भोराई देवीच्या मंदिरापाशी. आपण त्या महालक्ष्मी मंदिरापासून सरळ आलं की आपण इथून येऊन पोचतो भोराई देवीच्या मंदिराच्या इथे. इथे आपल्याला समोर दीपस्तंभ पाहायला भेटतोय. आता सध्या बंद आहे.
मंदिराच्या समोर आपल्याला दीपमाळ पाहायला भेटते आणि ह्यावर आपल्याला हत्ती कोरलेला पाहायला मिळतो. युद्धामध्ये ज्यांना वीर मरण आलेलं आहे अशांच्या इथं आपल्याला वीरगळी पाहायला भेटतात. तर मंदिराच्या आवारात आपल्याला सुमारे छत्तीस वीरगळी ह्या पाहायला मिळतात. शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न ते अठ्ठावन्नमध्ये जेव्हा आदिलशाही मुलूक जिंकला त्यावेळी sudhagad हा स्वराज्यात सामील करून घेतला. नारो मुकुंद सबनीस यांच्याकडे हा गड होता. शिवरायांनी या गडाचे भोरप गडावरून sudhagad असे नामकरण केले होते. तसेच आपल्याला मंदिराच्या आवारामध्ये खूप साऱ्या विरगळी आणि समाध्याही पाहायला मिळतात. तर आपल्याला भोराई मातेच्या मंदिरासमोरच आपल्याला हनुमान मंदिरही पाहायला मिळते.
वाड्याकडनं सुमारे वीस मिनिट पुढं चालत आल्यानंतरनं पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हा गौमुखी आकाराचा दरवाजा आपल्याला इथे पाहायला भेटतो. अजून व्यवस्थित स्थितीत आहे. हुबेहूब रायगडाची जी रायगडाचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याची हुबेहूब प्रतिकृती इथे आपल्याला पाहायला भेटते सुधागडला. एवढा जबरदस्त पाऊस चालू झाला आहे.
व्लॉग करणं पण अवघड झाले.
सुधागडावरील मुख्य प्रवेशद्वार म्हणजे महादरवाजा. गडाच्या पायथ्याशी असलेल्या पाच्छापूर या गावातच छत्रपती संभाजीराजे व औरंगजेबाचा बंडखोर मुलगा अकबर याची भेट झाली होती. महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात असलेल्या अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी चिटणीस, त्यांचा मुलगा आवजी बल्लाळ आणि हिरोजी फर्जंद आणि अनाजी पंत या सर्वांना भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी छत्रपती संभाजीराजांनी sudhagad परिसरात असलेल्या परळी गावात हत्तीच्या पायाखाली दिले होते. तर आपल्याला महादरवाजामध्ये पहारेकरांच्या देवड्या पाहायला मिळतात. त्या काळी पाणी वाहून जाण्यासाठी केलेली व्यवस्था आपल्याला ह्या महादरवाजामध्ये पाहायला मिळते. दोन भव्य बुरुजांनी संरक्षित प्रवेशद्वार, दोन सुंदर कोरलेले शरभ आहेत. तसेच आजही बरेच नक्षीकाम आपल्याला ह्या किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर शाबूत पाहायला मिळते.
आपला महादरवाजा पण पाहून झालाय. तर आता आपण निघालोय रिटर्न. इकडं पण तेवढाच पॅच उतरायचा होता जो आपण तिकडं पूर्वेकडील झलकती बुरुजापासून वर चढलो होतो पंधरा ते वीस मिनटं. आता परत वर चढायचं आणि मग परत उतरायला चालू करायचं पलीकडच्या साईड. पाऊस एवढा धुवाधार झालेला इकडं. sudhagad करता करता अर्ध्याच्या वर दिवस निघून गेला, पाऊसच कमी होत नव्हता. बघूया पालीमध्ये गेल्यावर डिसाईड करू सर sarasgad करायचा का मग डायरेक्टली घरी यायचं. आपल्याला ह्या समोरच्या ज्या वस्तू दिसतात ते त्या आहेत दारुगोळा कोठार. तिथे एक वस्तू दिसते, इथे एक आहे, त्यानंतर ना इथे एक आहे आणि तसेच पुढे एक आहे.
हनुमान तलावाच्या साईडला आपल्याला हे चार असे भव्य दारुगोळा कोठार पाहायला भेटतात. आता सध्या खूप याची पडझड झालेली आहे. तर दोन कोठारांच्या मधलं अंतर हे सुमारे चार मीटर आहे आणि असे सेम साईजचे चार कोठारे आहेत.
हे दिसतंय ते आहे दुसरं दारू दारुगोळा कोठार. इथं पण सेम सेम खोली आहे ती जशी तिथे होती तशीच. आता पूर्णपणे झाडं वगैरे वाढलेली आहेत.
आणि तिथं समोर एक आहे, ते पण सेम तसंच आहे. आपला एक पॉईंट राहिला होता, सचिवांच्या वाड्याच्या लेफ्ट साईडला एक शंकर मंदिर आहे, तर आपण ते पाहूया. दोन मिनटाच्या अंतरावर तिथून दिसत असेल तुम्हाला ठेवायला, ते पाहूया. तर हे शंकर मंदिर आहे, आता तर बंदच आहे. आणि आपण तिकडे एक बैल पाहिलं होतं आधी, सिद्धेश्वर मंदिर. असे दोन महादेवाचे मंदिर आहेत. ते त्या साईडला महालक्ष्मी आणि भोराई देवीचं मंदिर आहे. तर आता आपण निघूया, डिसेंड करायला चालू करू. सरसगडाचा अजून फिक्स नाही आहे, बघूया काय होतंय. काहीच खूप दमलो आम्ही, <laughs> पावसाने लय झोडपलंय ना, त्यामुळं अर्ध्या हवा आमची ते तर टाईट झाली. पाऊस आला की भीती वाटायला लागते आता, आता नको आता नको असं होतंय. मग आता पाय तर एवढे डेंजर झालेत ना हालत, काय सांगू. आता चाललोय खाली, खाली गेल्यावर विचार करू पालीला गेल्यावर sarasgad करायचं का नाही. जरा पेट पूजा केल्यावर जरा एनर्जी आल्यावर मग जरा माइंडसेट वगैरे चेंज होऊ शकतो, मग आपण ठरवूया मग सरसगडला जमेल तर करूच, रिग्रेट राहणार नाही आपल्याला. आपण आलो आणि sarasgad करून नाही गेलो. तर बॅग आहे खाली, फक्त पाऊस येऊ नये. पाऊस आला तर प्लॅन कॅन्सल होणार आहे हंड्रेड अँड टेन पर्सेंट. तर आपण ऑलमोस्ट अर्धा ट्रेक उतरलोय. आता पुढे गेलो थोडं शिड्या येते जे सकाळी आपल्याला लागलं होतं लोखंडी. जाताना तर ट्रेलमध्ये एवढं पाणी नव्हतं, पाऊस एवढा झाला तर आता पूर्ण ट्रेल भरल्या होत्या, तर नीट उतरावं लागलं. बघू, स्टे ट्यून, पुढची जर्नी मी तुम्हाला सांगतो पालीला गेल्यावर. तोपर्यंत बघत राहा आमची मज्जा कशी चालली.
तर आत्ता आपण पोचलो आहे बेस विलेजला. इथं समोर आपली गाडी लावलेली आहे आणि आत्ता वाजलेत पावणे चार. तर आपल्याला सरसगडला जायला जायला खूप उशीर होईल आणि पावसाने एवढी हालत बेकार केली, पायाची तर हालत तुम्ही बघू शकता, असे आगाग होती. sarasgad करूया आपण पुढच्या नेक्स्ट टाईमला.
निघालो आता डायरेक्टली घरी.
तर आता आपण निघालोय घरी, जसं आलो तसं लोणावळा मार्गे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Till then bye.